सर.
काय तुमच्या गावामध्ये सध्या जो काही कलगीतुरा रंगतोय, नेमकं वस्तुस्थिती काय?
हा. वस्तुस्थिती अशी आहे, आमच्या गावामध्ये जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. गावाच्या पुनर्वसन ती जागा पुनर्वसन खात्याने राखीव ठेवताना ZP primary स्कूलसाठी तो भूखंड आरक्षित ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणे गावच्या पुनर्वसनानंतर हो.
कोणाच्या जागेतली आहे? भूखंड शासनाचा? कशासाठी ठेवलाय तो राखीव?
जिल्हा परिषदच्या शाळेसाठी ठेवलेला आहे. हो, त्याबाबतचं मी तुम्हाला ते दाखवू पण शकतो. तर पूर्वी गावठाण झाल्यानंतर त्या काळातल्या मंडळींनी आमच्या गावाने पुनर्वसनाचा कायदा केला, हे तुम्हाला माहित असेल, येडगाव उंब्रज हिवऱ्यानी आणि महाराष्ट्रातलं पहिलं पुनर्वसन उंब्रजचं आहे.
हो, माहित.
आणि ह्या पुनर्वसनामध्ये आमच्या गावातल्या त्या काळातल्या मंडळींनी इथं शाळेची इमारत म्हणजे ज्याप्रमाणे पुनर्वसनाने नेमून दिलं त्या त्या जागी इमारती उभ्या केलेल्या आहेत. आणि अनेक वर्ष झाले शाळेच्या दुरुस्तीची, शाळेला गरजेची होती शाळेची दुरुस्ती, त्यासाठी आम्ही जिल्हा आता उंब्रज ग्रामविकास ट्रस्टच्या अध्यक्ष.
मग आता आडकाठी कोण घालतोय? मग ट्रस्टची हरकत नेमकी काय आहे?
ट्रस्टची हरकत नेमकी अशी आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सदरची जागा संपूर्ण आम्हाला अलॉट झालेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
मग त्यांना जर अलर्ट झाली असेल त्याचे पेपर असतील ना?
त्याचे पेपर नाही. ते आता त्या विषय काय आहे, जी अलॉटमेंट आम्हाला जी झालेली आहे त्या अलॉटमेंटचं जे अलॉटमेंट रजिस्टर आहे त्यामध्ये त्यांना भूखंड दाखवले 16, दोन दोन गुंठ्याचे 16 भूखंड दाखवले, म्हणजे 32 गुंठे जागा त्यांना हे झालेली आहे, अलॉट झालेली आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की आमचे इतर ज्या 3100, 2500 आणि 2000 असे स्क्वेअर मीटर मध्ये अलॉटमेंट झालेली आहे आणि ही संपूर्ण जागा आमची आहे. तर आता
तुम्ही सगळे आता ट्रस्ट तुमच्या गावची, तुम्ही सगळे एकत्र सगळे जंटलमन, तुमच्या मिसेस सरपंच होत्या, सामंजस्याने हा प्रश्न सोडवत का नाही?
हो. हो. नाही नाही, हा सर हा प्रश्न आज नाही उभा राहिलेला. हा प्रश्न गेले माझ्या अंदाजाने एक 4 ते 5 महिने हा कलगीतुरा रंगतोय.
अडतं कुठे, अडलं कुठे?
आडलंय कुठं असा विषय आहे. आमचं म्हणणं काय आहे, यांचं म्हणणं असं आहे की कवर्ग दर्जा यायचा आम्हाला, आम्हाला विकास कामं करायची, आम्हाला सुधारणा करायच्यात. मग ग्रामपंचायत हे एक माध्यम आहेच ना सुधारणेचं किंवा विकासाचं. मग ते विकास करताना जर शाळेच्या दुरुस्तीसाठी 2 रुपये आले तर त्याचा विनियोग झाला पाहिजे. आणि आज शाळा मुलांची आहे, गावाची आहे, आम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहोत.
आणि मग आता ट्रस्ट जागा ती कशासाठी मागते?
त्यांचं म्हणणं आम्हाला विकास करायचा आहे. मग आता विकासाचा त्यांनी काही ब्लू प्रिंट आम्हाला दिलेली नाही किंवा
पार्किंगसाठी पाहिजे त्यांना.
मग आता शाळेची जी इमारत आहे ती काय शाळेला जागा कमी पडते का?
हो हो, शाळेला जागा नाही, ऑलरेडीच आहे. काय आले, ऑलरेडी ती जी शाळा आहे ना ती मुला म्हणजे आता ज्या शाळेत मुलं बसतात त्या शाळेची दुरुस्ती आलेली आहे. आणि तसं आम्हाला जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांचा आम्हाला तसं परवानगी पत्र पण आहे. इथे शाळा व्यवस्थापन ते पत्रव्यवहार केलेले आहे आणि त्यांच्या परवानगीनुसार, बांधकाम विभागाच्या परवानगीनुसार सदरचं काम चालू झालं होतं. आता तुम्ही पाहाल समोर तर तिथं कौलं काढलेली आहेत, सगळं छप्पर उतरवलंय. गेल्या 8 ते 10 दिवस काम चालू होतं. सगळं उतरून दिल्यानंतर उंब्रज ग्रामविकास ट्रस्टने त्याच्यावर हरकत घेतली.
म्हणजे ट्रस्टचे पदाधिकारी रडीचा डाव खेळतात?
रडीचा डाव खेळतात आणि जाणीवपूर्वक शिक्षण क्षेत्रात राजकारण आणण्याचा प्रयत्न आहे हा.
मग तुम्ही त्यांच्याशी चर्चा करून पाहिली अगोदर?
याच्या आधी आमची मिटिंग आल्या त्यांच्याशी. मिटिंग झाल्यानंतर त्यांनी ते त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेत, आम्ही आमच्या मुद्द्यावर ठाम आहे. आम्हाला काय तिथं आमचा मुद्दा एकच आहे, ह्या गावातल्या तळागाळातली गोरगरीब मुलं या शाळेत शिक्षण घेतात, तर त्यांना हा शिक्षणाचा सगळ्यात सोपा सोर्स आहे आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण शाळेत मिळतं, शिक्षक चांगले आहेत. तर अशा वेळेस शाळेची इमारतही दर्जेदार हवी, त्यासाठी आम्ही मागच्या सरपंच सपनाताईंनीच ते निधी आशाताईंकडून तो मंजूर करून घेतलाय आणि त्या तो विनियोग व्हायला पाहिजे ना साहेब त्या निधीचा.
ट्रस्टचा कारभार कसा चाललाय?
ट्रस्टचा कारभार आता ट्रस्टलाच विचारायला पाहिजे तुम्ही.
तुम्ही सभासद आहे, या गावचे नागरिक आहे.
कारण ना मी ह्या गावचा नागरिक आहेच आहे, परंतु आता मी पाहतोय की ट्रस्टचा कारभार कसा चालला, मी काय त्यात जास्त काही लक्ष देत नाही. परंतु
अशा वेळच्या वेळी मिटिंग होतात का? 5 वर्षांनी कार्यकारिणी बदलली जाते का?
नाही, आमच्या पूर्वीच्या माझे वडील स्वतः उंब्रज ग्रामीण ट्रस्टचे संस्थापक सदस्य होते, तर त्यांच्या काळामध्ये ज्या मिटिंगा व्हायच्या मंदिर भरून पायऱ्यांवर लोक बसायची, एवढ्या ग्रामसभा होत होत्या, गाव बैठका होत होत्या. परंतु गेल्या 4-5 वर्षात आम्हाला अशा मिटिंगा दिसतच नाहीयेत होत आहेत किंवा आम्हाला असं.
सध्या अध्यक्ष कोण आहेत?
रमेश हांडे.
रमेश हांडे किती वर्ष अध्यक्ष आहेत?
रमेश हांडे माझ्या अंदाजाने किती 3-1 वर्ष, हा 3-1 वर्ष असतील.
त्यांचा कार्यकाळ 5 वर्ष असेल ना?
आता तो बराच तो ट्रकचा बाहेर आता तो बराच काय काय तो विषय वेगळा आहे साहेब.
त्यांचं बायलॉज काय आहे ट्रस्टचा?
आता शाळा या विषयावर आपण बोलू, त्या विषयावर तुम्ही स्वतंत्र बाहेर घ्या माझी.
नाही ना, पण कसं आहे, शाळा आणि ट्रस्टमध्ये वाद होत असेल तर त्यांनी सुद्धा पारदर्शक कारभार करायला हवा.
हो हा, 100%. उलट त्यांनी आम्हाला म्हणायला पाहिजे की शाळा पूर्वीच्या लोकांनी तेच केलंय ना, जिल्हा परिषदेसाठी आरक्षित आहे, जिल्हा परिषदेची शाळा बांधवा, ती शाळा बांधली गेली. आता त्यांनी ह्या शाळेकडे बोट दाखवले, त्यांचं म्हणणं ही सुस्थितीत आहे इमारत, इथे शाळा बांधवा. पण ह्या शाळेला कुठेही ग्राउंड नाहीये आणि मागच्या बाजूला अत्यंत बेकार परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पालक त्या शाळेत जास्त दिवस मुलं बसू द्यायला तयार नाहीयेत. सगळ्या पालकांचं म्हणणं तुम्ही घेऊ शकता की शाळेची इमारत तीच दुरुस्त झाली पाहिजे, आम्ही ह्याच शाळेत मुलं पाठवणार.
ट्रस्टचे सभासद किती आहेत?
ते नाही सांगते साहेब मला एवढं डिटेल.
ट्रस्टचा अभ्यास नाही,
नाही ना, अभ्यास नाही. ट्रस्टचा अभ्यास म्हणजे कसं आहे, नाही ना मी सांगतो ना, विषय कसा आहे, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्यापूर्वीचा भारत आणि स्वातंत्र्यानंतरचा भारत अशी परिस्थिती आहे सध्या उंब्रज ग्रामीण ट्रस्टची.
अशी घटना काय आहे, सभासद किती आहे,
स्वातंत्र्यापूर्वीच्या भारताबद्दल मी सांगेल तुम्हाला, पण नंतरच्या भारताविषयी मी नाही बोलू शकत, कारण तो विषय वेगळा आहे. तो
म्हणजे रमेश हांडेंच्या कारभारावर नाराज.
आम्ही 100% नाराज, आम्ही 100% नाराज.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.